मी इरेश सदाशिव स्वामी, मूळचा मी सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढा तालुक्यातला. पंढरपुरात शिक्षण झालं, त्यानंतर सोलापुरात झालं. पुढे मी शिकायला पुण्यात होतो विद्यापीठामध्ये. एका सामान्य अशा मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय अशा घरामधून असल्यामुळे सर्वसाधारणपणे जीवनामध्ये आलेल्या प्रतिकूल परिस्थितीमधून ज्याच्या घरामध्ये शिक्षणाचं गंध नाही अशा घरातून मी आलेला एक सामान्य माणूस. शिकत असताना माझ्या घरामध्ये माझे आई वडील जे आहेत, आई माझी कर्नाटकातली, वडील महाराष्ट्रातले. पंढरपूरसारख्या ठिकाणी माझं शिक्षण झालं, त्यामुळे मराठी तर शिक्षणाच्या माध्यमातून मी शिकलोच, पण घरामध्ये आई ही कर्नाटकातनं आल्यामुळे मला कन्नडसुद्धा येतं. त्या भाषेविषयी मला दुस्वास नाही, आपुलकी. अलीकडच्या काळामध्ये भाषांच्या संदर्भामध्ये जो आकसाचा भाव दिसून येतो तो मोठमोठ्या विद्वानांच्या बोलण्यातूनही, विद्वान म्हणजे राजकारणाच्या दृष्टिकोनातून मग ह्या भाषेमध्ये नाही, त्या भाषेमध्ये नाही. भाषा खरं तर अभिव्यक्तीचं माध्यम आहे आणि या अभिव्यक्तीच्या माध्यमामध्ये तुमच्या मनामधल्या भावना ज्या भाषेमध्ये तुम्हाला व्यक्त करता येतात ती भाषा चांगलीच भाषा. माणसाने खरं तर हे संस्कार जे आहेत ते आई वडिलाकडून मिळतात. आपली शिक्षिका जर कुणी असेल पहिल्यांदा टीचर, तर ती आई असते, नंतर वडील असतात आणि नंतर मग शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये जसे आपण येतो ते आचार्य. म्हणून संस्कृतमध्ये जे सुभाषित आपण बऱ्याच लोकांच्याकडून ऐकतो, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव.
हे आपले तीन खरे गुरु आहेत. आई सुद्धा गुरुच आहे. वडील आपल्याला व्यवहाराचं ज्ञान देतात, आई संवेदनशील बनवते. त्यानंतर मग शाळेत गेल्यानंतर पुढे जसं जसं वय वाढत जातं, आपण ज्या धर्मामध्ये वाढलो त्या धर्माचे जे आचार्य आहेत, गुरु जे आहेत, त्या गुरूंच्याकडून सुद्धा शिकवण मिळते. अलीकडे हे बोलण्यात येतं की बाबा पहिल्यासारखं राहिलं नाही, पहिल्यासारखं राहिलं. काळ हा सारखाच, दृष्टी जी आहे ती बदलत जाते. आपण किती प्रामाणिक आहोत याच्यावर बाकीच्या गोष्टी अवलंबून असतात. पण जर आपल्याला हा फरक जाणवत असेल तर त्याचं एक कारण मी चिंतन केल्यानंतर एक शिक्षक म्हणून माझ्या हे लक्षात येतं की जी संस्कृती, जो धर्म, जी परंपरा आपल्या देशाची आहे, त्या परंपरेपासून, त्या संस्कृतीपासून आपण ह्या इंग्रजाच्या शिक्षण पद्धतीमुळे, लॉर्ड मेकालेने आणलेली ही शिक्षण पद्धती जी आहे, ज्याच्यामध्ये इंग्रजी जी आहे त्या इंग्रजीचा एक प्रकारचा प्रभाव, हे कृत्रिम असं जे शिक्षण आपण आज देखील त्याचा प्रभाव आहे. मला फार वाईट वाटतं या गोष्टीचं की मातृभाषेमधून शिक्षण देणाऱ्या संस्थेकडे गौणत्वाने पाहिलं जातं आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये सगळ्यांचा ओढा दिसतो. आणि त्या घरामध्ये, ज्या घरामध्ये कुठल्या आईला इंग्रजी येत नाही, वडिलांना येत नाही, त्या घरामध्ये शिकलेल्या लोकांना इंग्रजीचा गंध नाही. पण इंग्रजी माध्यमामधून शिक्षण घ्यायचं हे जे आहे याच्यामुळे आज आपण हे दंगे धोपे, आकस, एकमेकाविषयीची स्पर्धेची भावना वगैरे ही आपल्याला जी पाहायला मिळते ती आपण आपल्या संस्कृतीपासून, आपल्या धर्मापासून, आपल्या मूळ विचारांपासून, वेद, उपनिषद आणि आगम ग्रंथ जे आहेत त्या ग्रंथापासून आपण दूर झाल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात.
बसवेश्वरांच्या काळाचा जर विचार केला, महात्मा बसवेश्वर हे महाराष्ट्रामध्ये मंगळवेढ्यात 20 वर्ष ज्यांनी वास्तव्य त्यांचं होतं, आपल्याला हे माहीतच नाही. महात्मा बसवेश्वर यांनी लिहिलेली जी वचनं आहेत त्या वचनांचा सर्वसामान्य माणसांच्या भाषेमध्ये, लोकांना कळेल अशा भाषेमध्ये धर्माचा विचार त्यांनी सांगितला. धर्म म्हणजे कुणी एक संस्थापक आणि त्यांनी स्थापन केलेला धर्म, फलाणा धर्म, हा धर्म, तो धर्म म्हणजे धर्म नव्हे. तुलसीदासांचं एक वचन आहे, परहित सरिस धर्म नाही भाई, परपीडा सम नाही अधमाई. धर्म धर्म ज्याला म्हणतो, दुसऱ्यांचं हित पाहण्यासारखा कुठला धर्म नाही. सरिस म्हणजे समान, परपीडा सम नाही अधमाई, दुसऱ्याला त्रास देणं, दुसऱ्याला दुःख देणं याच्यासारखा अधर्म नाही. आपल्याला आपल्या धर्माने काय सांगितलेलं आहे, चार पुरुषार्थ सांगितले. आपण बऱ्याच संतांच्याकडून, वचनकारांच्याकडून, शरणांच्याकडून हे ऐकलेलं आहे. चार पुरुषार्थ, एक धर्म, दुसरा अर्थ, तिसरा काम आणि चौथा मोक्ष. धर्म याचा अर्थ माणुसकी. ही माणुसकी जी आहे तीच धर्म. मग तो कुणी धर्मस्थापन केला, त्याचे संस्थापक कोण, हा शीख धर्म, हा वीरशैव धर्म, हा लिंगायत धर्म, हा मुसलमान, हा हिंदू, हे सगळे जे आहे ना, त्याच्यापेक्षा देखील या धर्मांच्या पलीकडे माणूस जो आहे त्या माणसाला माणसासारखं त्याच्यासोबत वागणं हा म्हणजे धर्म आहे. एक आपल्याला कन्नडमधलं बसवेश्वरांचं वचन सांगतो. आता मी मोठा मी मोठा हे जे चाललेलं आहे, आपल्याला स्वतःला स्वतःच्या तोंडातून स्तुती करून घेतात. अलीकडे पेपर काढला की पहिलं पान जे असतं ते जाहिरातीचं असतं. त्यांचा वाढदिवस, फलाण्याचा वाढदिवस, या वाढदिवस आणि त्यांना शुभेच्छा. काय वाचायचं आपण? एखादा एवढा अपरिचित माणूस असतो, पण त्याला एवढं मोठं केलेलं असतं की आपल्याला हे वाटतं की अरे, आपल्याला हे कसं काही माहित नाही. म्हणजे आजकाल स्वतःचा रूप जे आहे एवढं मोठं करून लोकांच्या पुढे देण्याचं, एनलार्ज. शरण जे आहेत ते म्हणतात, बसवण्णाचंच एक उदाहरण वचन आहे, ನನಗಿಂತ ಕಿರಿಯರಿಲ್ಲ. ते काय म्हणतात? माझ्यापेक्षा या जगामध्ये कुणी छोटा नाही. ನನಗಿಂತ ಕಿರಿ, ಕಿರಿ म्हणजे लहान. ಶಿವಭಕ್ತರಗಿಂತ ಹಿರಿಯರಿಲ್ಲ. आणि जो शिवाचा भक्त आहे त्याच्यापेक्षा हिरी म्हणजे मोठा. किती छान सांगितलेलं आहे. मी मोठा, मी मोठा म्हणून सांगण्यापेक्षा मी छोटा आहे हे सांगण्यात. दास संप्रदायामध्ये, महाराष्ट्रातला दास संप्रदाय असो, उत्तर भारतामधला दास संप्रदाय असो, मग ते तुलसीदास, ते कबीरदास, ते सूरदास, रामदास, हे सगळे जे स्वतःला दास म्हणून घेतात. शिव शरण आणि दास दोन्हीचा अर्थ एक आहे. <clears throat> लोक स्वतःच्या स्वतःची स्तुती करून घेतात, हे करू नये असं बसवण्णा एका वचनामध्ये म्हणतात. ಇದರ ಹಳಿಯಲು ಬೇಡ, ತನ್ನ ಬಣ್ಣಿಸಬೇಡ. समोर असलेल्या माणसाची निंदा करू नकोस, टवाळी करू नकोस, त्याला कमी लेखू नकोस आणि स्वतःला रंगवून घेऊ नकोस. ತನ್ನ ಬಣ್ಣಿಸಬೇಡ. मी किती चांगला आहे. दुर्दैवाने आज प्रत्येक क्षेत्रामध्ये, राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं की मी कसा मोठा आहे, मी कसा चांगला आहे, मी किती कामं केली. उपकार केल्यानंतर त्याचा शब्दोच्चारही करू नये की मी केलं म्हणून. खरं तर आपण करतो थोडंसं आणि सांगतो जास्त, मी एवढं केलं, मी एवढं केलं. ತನ್ನ ಬಣ್ಣಿಸಬೇಡ.
बोलावं कसं हे सुद्धा आपल्याला कळत नाही. आई वडिलांनी पहिल्यांदा मुलांना सांगायला पाहिजे, शिकवायला पाहिजे, असं बोलत नसतात, वडीलधाऱ्यांच्या पुढं असं बोलू नकोस. हे ज्या घरात सांगितलं जातं त्या घरातली माणसं उद्धट असत नाही, ती मुलं उद्धट असत नाही. विनम्रता ही खरं तर चॅरिटी बिगिन्स ॲट होम असं सांगितलं. हे चारित्र्य जे आहे आपलं, सुरुवात जर कुठं होत असेल तर घरातून होतं. आणि घरातल्या बरोबर ज्या घरामध्ये धर्मग्रंथांचं अध्ययन आणि अध्यापन होतं किंवा वाचन होतं, हे आता कुठे होतं सांगा मला? विदेशातले जे फिलॉसॉफर आहेत त्यांचा गवगवा जास्त. कुणी तुकाराम वाचला, कुणी ज्ञानेश्वरी वाचली, कुणी एकनाथ वाचला, कुणी मीराबाई वाचली, कुणी कबीर वाचला, कुणी सूरदास वाचला, कुणी बसवेश्वर वाचला. नुसत्या जयंत्या, घोषणा ह्या ज्या आहेत मोठमोठ्या, ढोल ताशे वाजवणं वगैरे, ह्याच्यापेक्षाही त्यांनी सांगितलेलं जे तत्वज्ञान आहे ते तत्वज्ञान खरं तर लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ते ग्रंथ जे आहे त्या ग्रंथामधून सांगितलेला विचार जो आहे तो लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. माझ्यासारख्या अभ्यास करणाऱ्या व्यक्तीला असं वाटतं की हे समाज जे आहे तो पतनोन्मुख आहे, जो आपले ग्रंथ वाचत नाही, आपल्या देशाची संस्कृती जी आहे त्या संस्कृतीचा त्याला अभ्यास असत नाही, आपले ग्रंथ तो वाचत नाही. स्थूल रूपानं हे म्हणणं की हे आमचे, हे आमच्या संप्रदायाचे, हे आमच्या पंथाचे वगैरे, नुसता असा अभिमान असण्यापेक्षा त्यांनी जे सांगितलेलं आहे ते लोकांना कळायला पाहिजे. ह्याच्यासाठी खरं तर वाचनाबरोबर श्रवणाची सुद्धा गरज आहे. अलीकडे होतं काय, आपण बोलतो जास्त, ऐकतो कमी. पंढरपुरात वाढलो मी, माझे कान जे आहेत आज देखील लहानपणी जे भजन, कीर्तन, प्रवचन, टाळ, मृदंग वीणा, हे सगळे ध्वनी जे आहेत माझ्या आज देखील, मी 83 वर्षाचा आहे, मला आज देखील मी थोडासा जरी विचार केला तर मी क्षणामध्ये त्या वातावरणामध्ये जाऊन मला ते सगळं आठवायला लागतं. याला संस्कार म्हणतात. काय ऐकावं काय ऐकू नये हे माणसाला कळायला पाहिजे. आणि हे कळण्यासाठी सत्संग जो आहे फार गरजेचा आहे. दिवसाकाठी एखादा तास तरी माणसाने सत्संगामध्ये राहिलं पाहिजे. आपल्याला माहीत आहे, आपण बोलतो, आपण वाचतो, करतो, पण एखादा जर आपल्यापेक्षा सरस माणूस असेल, एखादा चांगला वक्ता असेल, तर त्या वक्त्याचं प्रवचन, त्या वक्त्याकडून काही प्रबोधनपर असे काही भाषणं असतील तर ती ऐकण्याची सहनशीलता माझ्याकडे असली पाहिजे. नवविधा भक्तीमध्ये श्रवण भक्ती ही पहिल्यांदा सांगितलेली आहे. घरामध्ये, समाजामध्ये किंवा इतरत्र देशामध्ये, प्रांतामध्ये संघर्ष जो होतो तो केवळ याच्यामुळे की आपण दुसऱ्याला ऐकून घेत नाही. ऐकणं याचा अर्थ नुसतं कानाने ऐकणं नव्हे, तो ज्या उद्देशाने बोलतो तो उद्देश जो आहे तो समजून घे. आणि तो उद्देश जर आपण समजून घेत असू तर त्याच्या विचाराशी आपण एकमत व्हायला लागतो. तो म्हणतो ते खोटं सांगत नसतो खरं तर. आपल्या घरातलं लहान मूल, आपल्यापेक्षा वयाने छोटा असलेला आपला मुलगा देखील जर काही महत्वाचं सांगत असेल तर माझ्यासारख्या वृद्धांनी, वडिलांनी पहिल्यांदा त्या मुलाच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मुलगी आपल्या घरामध्ये असेल, नात असेल, सून असेल, ते काय म्हणतात हे ऐकून घेतलं पाहिजे. आणि ऐकण्यामुळे बऱ्याच समस्या ज्या आहेत त्या समस्या आपोआप सुटतात. आपण काय होतं की वयाबरोबर वाढत जातो आणि आपला हेकट स्वभाव जो आहे की मी म्हणतो ते खरं, माझा अनुभव जास्त आहे, मी वयाने मोठा आहे आणि माझं सर्वांनी ऐकलं पाहिजे, अशा प्रकारची वृत्ती जी बळावत चाललेली आहे. याचं कारण असं की आपण आपल्या संस्कृतीपासून, आपल्या धर्मग्रंथापासून, आपल्या आचार्यांच्या शिकवणीपासून, आपण जे काही गुरुजींच्याकडून शिकलो लहानपणापासून आत्तापर्यंत, आपण हे आठवलं पाहिजे. आपल्याला ज्या ज्या गुरूंनी शिकवलेलं आहे तो एखादा क्षण जरी आपण पुन्हा जगायला लागलो तर बऱ्याच गोष्टी सहज आणि मनाला सुखकारक अशा. ನುಡಿದರೆ ಮುತ್ತಿನ ಹಾರದಂತಿರಬೇಕು. बसवेश्वरांचं एक वचन आहे. माणसाचं बोलणं कसं असावं? नुडी म्हणजे बोलणं. ನುಡಿದರೆ ಮುತ್ತಿನ ಹಾರದಂತಿರಬೇಕು. मोत्याच्या सरीसारखं असलं पाहिजे. आपण ऐकत राहावं असं वाटणं म्हणजे बोलणं आपलं मोत्याच्या सरीसारखं आहे. ನುಡಿದರೆ ಮಾಣಿಕ್ಯದ ದೀಪ್ತಿಯಂತಿರಬೇಕು. माणिक जे असतं, रत्न, त्याची आतून दीप्ती असते. म्हणजे जे वरून दिसतात ते प्रकाश असत नाही, आतून असतात. आपलं बोलणं देखील बोलत असताना एखाद्याच्या अंतःकरणाला स्पर्श त्यावेळेला करतं की ज्या वेळेला मी माझ्या अंतःकरणातलं बोलतो आणि मग त्याला असं वाटायला लागतं की नाही, ते मला पण असंच वाटतं. ಮಾಣಿಕ್ಯದ ದೀಪ್ತಿ ಅಂತಿರಬೇಕು, ಸ್ಫಟಿಕದ ಶಲಾಕೆ ಅಂತಿರಬೇಕು. स्फटिकासारखं ट्रान्सपरंट, एकीकडून प्रकाशाचा किरण आला तर दुसरीकडे बाहेर पडावा. आतलं बोलणं जे आहे मनातलं, आत एक बाहेर एक असं असू नये. हे बोलण्याचं जे सांगितलेलं आहे, व्यवहारामध्ये आपण आपल्या आप्तांमध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या जवळच्यांच्या सोबत बोलत असताना जर काही असं वेडं वाकडं बोलायला लागलो, ते मग माणकासारखं नसतं, ते मोत्यासारखं असत नाही, त्या स्फटिकासारखं असत नाही. हे किती सोपं आणि सरळ भाषेमध्ये सांगितलेलं आहे. आता ही जी बसवेश्वरांची उक्ती आहे, हे वचन जे आहे, मी हिंदीचा प्राध्यापक असल्यामुळे मला कबीर आठवतो. ऐसी बानी बोलिये, ऐसी बानी बोलिये, मन का आपा खोय. मन का आपा म्हणजे, आपा म्हणजे अपनत्व, गर्व, अहंकार. आपहु शीतल होय औरन को शीतल करे. बोलावं कसं माणसानी, दुसऱ्यालाही बरं वाटावं आणि आपल्यालाही तो आनंद झाला पाहिजे. हे सर्वसामान्य या संतांनी, या शरणांनी सांगितलेल्या गोष्टी ज्या आहेत, त्या गोष्टी खरं तर आपण समजून घेतल्या पाहिजेत.
वडीलधाऱ्यांनी समजून घेतल्या पाहिजेत. समजून घेतल्यानंतर ते इतरांना समजावून सांगितलं पाहिजे. हे संस्कार जे आहेत ते संस्कार आपण आपल्या घरामध्ये आपल्या मुलांवर पहिल्यांदा केले पाहिजे, नातवांवर केले पाहिजे. आणि त्याच्यामुळे जर माझं घर मी सुधारलं तर आपोआप दुसरी घरं सुद्धा सुधारायला लागतात. हे जे आहे धर्म, संस्कार आणि समाज, देश हे काही फार वेगळं असं नाही. अलीकडे काय झालंय, धर्माच्या नावानं देखील आडंबर जे आहे, दिखावा जो आहे तो अलीकडे वाढत चालला आहे. यांच्या जयंतीला एवढी गर्दी, त्यांच्या जयंतीला एवढी गर्दी, या धर्मा मंदिरामध्ये एवढी गर्दी. आणि हे प्रसिद्धी माध्यमं जी आहेत ती देखील त्याच गोष्टीचा गवगवा जास्त करतात. पण संस्काराच्या ठिकाणी जिथे काही चांगलं चाललेलं आहे त्या गोष्टी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम जे प्रामाणिकपणे करतात त्या गोष्टी देखील लोकांच्या पर्यंत पोहोचल्या पाहिजेत असं मला वाटतं. शिक्षणाच्या क्षेत्रात अलीकडे आम्ही ज्या वेळेला शिकत होतो त्यावेळची गोष्ट, शिक्षणामध्ये जी क्वालिटी आहे, एखादा जर चांगला विद्यार्थी असेल, चांगला उमेदवार असेल तर त्याला कोणाच्या शिफारशीची गरज नसताना तो आपल्या संस्थेत आला पाहिजे अशा प्रकारची भावना पूर्वीच्या संस्था चालकांची असायची. दुर्दैवाने आज जे कानावर येतं, जे ऐकायला मिळतं की एवढे घेतल्यानंतर त्याला नोकरी मिळते. एखादा गुणी असलेला विद्यार्थी असेल, गुरुच्या स्थानी जाणारा व्यक्ती असेल, त्याच्याजवळ गुण आहेत, क्वालिटी आहे, पण पैसा नाही, तो पडून राहतो. त्याचं नुकसान होण्यापेक्षा पुढच्या कैक पिढ्यांचं नुकसान ती संस्था करते हे आपण लक्षात नाही घेत. गुरुजन हे जे आहे, आपल्याकडे जी एक आश्रम पद्धती होती त्या आश्रमामध्ये कुल गुरु आणि गुरु आश्रम असा जो असायचा, आज ते नाही आहे. आज गुरुलाच दुसऱ्याकडे नोकरी करावी लागते.
आचार्य हा श्रेष्ठ असला पाहिजे, आचार्याचा आश्रम असला पाहिजे आणि आचार्य याचा अर्थ ज्याचं आचरण आणि ज्याची वर्तणूक ही दोन्ही एक आहे. आचारयती इति आचार्य, अशी आचार्य या शब्दाची व्याख्या आहे. आज आपण एखाद्या शिक्षकाविषयी बऱ्याच गोष्टी छापून येतात. हे का व्हायला लागलं? आम्ही आमच्या संस्कृतीला तिलांजली दिली, आम्ही आमच्या धर्माच्या संस्काराच्या गोष्टी ज्या काही परंपरेनं आपण टिकवून ठेवलेल्या होत्या त्याला आपण तिलांजली दिली आणि आपण दुसऱ्या देशाकडे पाहायला लागलो. खरं तर आपले राष्ट्रपती, काय नाव त्यांचं, ते देखील म्हणतात, सायंटिस्ट होते हां, अब्दुल कलाम.
अब्दुल कलाम.
ते म्हणतात की आपल्याकडे एवढी समृद्ध अशी संस्कृती, परंपरा, ग्रंथ, विज्ञान हे सगळं एवढं समृद्ध आहे की आपल्याला दुसऱ्याकडे पाहण्याची गरज नाही आणि आपण दुसऱ्याकडे पाहायला लागतो. हे जे आहे हे आपल्याकडे स्वतःकडे पाहणं, आपल्या संस्कारांच्या गोष्टी ज्या आहेत, आपल्या वाडवडिलांच्या ज्या गोष्टी आहेत, आपली जी एक समृद्ध अशी परंपरा जी आहे त्या परंपरेकडे आपण पाहिलं पाहिजे. पाठांतराची जी बात अलीकडे या शिक्षण संस्थेमधून काढून टाकली. आम्ही लहानपणी कविता पाठ करायचो. त्या कविता आजही पहिली दुसरी मधल्या कविता मला आजही आठवतात. आत्ताच्या मुलांना आठवत नाही. याचं कारण त्या कविता म्हणतच नाही. कविता म्हणता म्हणता ती कविता कळायला एक वय येतं आणि कळाल्यानंतर उमजायला एक अवस्था येते. पण कंठस्थ करणं, पाठ करणं, बोलणं, त्यामुळे वाणी शुद्ध होते. मुलांना आज बोलायला येत नाही. मुलांचं सोडा, नेत्यांना व्यवस्थित बोलता येत नाही. याचं कारण त्यांचे लहानपणापासून झालेले कच्चे संस्कार, त्यामुळे त्यांना ह्या सगळ्या उणीवा आहेत. या शैक्षणिक क्षेत्रामध्ये राहून मला ज्या गोष्टी अनुभवात आल्या त्या मी या थोड्या वेळामध्ये आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. गुलाबराव पाटील, आपण लातूरमध्ये हे जे एक प्रसिद्धीचं माध्यम जे सुरू केलेलं आहे, हे संस्काराच्या दृष्टीनं एक चांगलं असं चॅनल, काय म्हणायचं त्याला, वाहिनी व्हावी अशा प्रकारची माझी इच्छा आहे. आपल्याला शुभेच्छा आहे या वाहिनीसाठी. आपण चांगले विचार जे आहेत, धर्मग्रंथ असो, एखादा चांगला विचार असो, समाजसुधारकांचे ज्यांनी काही चांगली कामं केलेली आहेत अशा लोकांचं, त्यांना प्रसिद्धीसाठी म्हणून जे तुमच्याकडे येतील त्यांना प्रसिद्धी न देता जे प्रसिद्धी विन्मुख आहेत अशा लोकांपर्यंत आपण जाता आणि त्यांना प्रकाशात आणण्याचा प्रयत्न करतात, ते विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. आपल्या पुढच्या वाटचालीसाठी मला खूप खूप शुभेच्छा माझ्या.